महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाचे महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न. वसमत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक पक्ष निरीक्षक सचिन नाईक यांच्यासह वसमत तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची पक्ष मजबूतीकरण, पक्ष संघटन अशा अनेक विषयांवर निरीक्षक यांच्यासह अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. बघूयात आमचे प्रतिनिधी नागराज यांनी घेतलेल्या बैठकीचा आढावा.
सध्या काही दिवसावरच विधानसभेच्या निवडणुका ह्या येऊन आलेल्या आहेत आणि जो तो पक्ष आपल्या जास्तीत जास्त विधानसभा उमेदवारी मिळावं यासाठी बैठका चालू आहेत. अशाच प्रकारे आपल्या वसमत येथे काँग्रेस पक्षाचे पक्ष निरीक्षक सचिनजी नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक झालेली. या ठिकाणी आता बैठक झाली. येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाचे कसे हे पाऊल असतील?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार आज या ठिकाणी वसमत तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आम्ही जे आमचे बूथ एजंटच्या जे नियुक्त्या आहेत, संघटनेमध्ये जे काही रिक्त पद आहेत ते लवकरात लवकर भरण्यासंदर्भात आणि जे काही जनतेचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या अनुषंगाने आज या ठिकाणी आम्ही सविस्तर चर्चा केली आणि येणाऱ्या काळात ज्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या तिन्ही या हिंगोली जिल्ह्यातील जागा महाविकास आघाडी कसे प्रकारे जिंकू शकेल याचं नियोजन करण्याच्या दृष्टीने आम्ही या तालुका निहाय बैठका चं आयोजन करतो आहोत आणि एक त्याला चांगला प्रतिसाद हा सर्व स्तरातून मिळतो आहे.
सर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता सेनेच्या दोन गट झालेत आणि राष्ट्रवादीचे दोन गट झाले, पण काँग्रेसचं आता तसं काही नाही, एकच ठाम मध्ये काँग्रेस आहे. पण जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला जागा मिळवण्यासाठी काय म्हणजे प्रयत्न असतील?
निश्चित आपण पाहिलं असेल की मागच्या लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाने सतरा जागा लढवल्या होत्या, त्याच्यात तेरा जागी काँग्रेस पक्षाला विजय मिळाला. तसंच एक सांगलीमध्ये काँग्रेसचे अपक्ष उभे होते, ती देखील आता काँग्रेसचे सहयोगी सदस्य म्हणून आज या ठिकाणी झालेले आहेत. काँग्रेस हा आज राज्यातील सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पुढे आलेला आहे आणि निश्चित विधानसभेमध्ये याची प्रचिती येईल आणि काँग्रेसला मोठ्या संख्येने लोक प्रतिसाद देतील आणि काँग्रेस विधानसभेतही या राज्यातला एक मोठी क्रमांक एकचा पक्ष म्हणून स्थापित होईल, यामध्ये आम्हाला कुणालाही शंका नाही आहे.
अ, वसमत विधानसभेसाठी म्हणजे काँग्रेस पक्षाला जागा सुटेल का?
निश्चितपणाने आमच्याकडे वसमत विधानसभेमध्ये सक्षम उमेदवार आहेत, जे मागच्या अनेक वर्षापासून अनेक पातळ्यांवरती काम करतायत. त्यांच्यामध्ये संघटन कौशल्य आहे, त्यांच्यामध्ये सामाजिक जाण आहे, आत्मीयता आहे आणि ते संघर्ष करत आहेत आणि निश्चित आमच्याकडे चांगले उमेदवार आहेत. त्याच्यामुळे काँग्रेस पार्टी हाही मतदारसंघ काँग्रेसला मिळवण्यासाठी भूमिका घेईल. आता महाविकास आघाडी आहे, तीन तीन पक्ष आहेत. आपली बाजू आम्ही निश्चितपणाने भक्कमपणाने आमच्या नेतृत्वाकडे मांडण्याचं काम निरीक्षक म्हणून मीही करू आणि जिल्ह्यातील आमचे तमाम नेते जे आहेत ते कशा जास्तीत जास्त जागा काँग्रेस पक्षाला मिळतील या जिल्ह्यामध्ये, याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहणार आहोत.
धन्यवाद. आत्ताच काँग्रेस पक्षाचे प- पक्ष निरीक्षक सचिन नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न झाली. येणाऱ्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त कशा काँग्रेसला जागा मिळतील आणि विशेष म्हणजे वसमत विधानसभेची जागा ही वसमतला कशी ह- हस्तगत करता येईल याकडे मात्र आता संपूर्ण अ, कार्यकर्त्यांना या ठिकाणी आता अ, प्रमुख उपस्थितीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आता वसमत विधानसभेची जागा ही महाविकास आघाडीमधून काँग्रेस पक्षाला सुटेल का याकडे मात्र संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं आहे.
या बैठकीमध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून पक्ष निरीक्षक सचिन नाईक, अब्दुल हफीज अब्दुल रहमान, डॉक्टर क्यातमवार, मुनीर पटेल, राजकुमार एंगडे, राजाराम खराटे, अलीमभाई युवराज आवटे, अरविंद कठाळे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.